पब्लिक बिल्डरच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. काल DCP आले होते, त्या लोकांनी पोलिसांना बोलवलं होतं. तर DCP आले होते, DCP काय बोलले की तुम्ही SRAच्या ऑफिसमध्ये जा. पण SRAच्या ऑफिसमध्ये आम्ही लोक जाऊ, ते म्हणतात तुम्हाला जेव्हा फॉर्म दिले होते सही करायला तर तेव्हा तुम्ही डोळ्यावर काय पट्टी बांधली होती का? हे डायरेक्टली DCP हे पब्लिकला बोलले आणि तिथून आम्हाला हकलून दिलं.
भाई आपको कुछ बोल.
मैं तो, मेरा नाम यासीन है. इसमें ना 3 लीफ है, ठीक है, 3 लीफ अलाउड किया गया है हमारी कमेटी को. 3 लीफ में वो मैनेज करना है सबको. अभी लोग हो गए यहाँ पे कुछ 100 लोग आ गए रह गए शायद से, राइट राइट मैम, 100 जन आ गए रह गए, 140 लोग आ गए.
मालूम नाही.
तो दूसरी बात ये 3 जन में 140 कैसा, रोज़ आना है रोज़ जाना है, हर 5-5 मिनट में ऊपर नीचे ऊपर नीचे होते. तो इसके लिए रिक्वेस्ट करूँगा मैं कि लिफ्ट भी बढ़ा के देवे, 2 लिफ्ट और कर देवे, सुविधा दे दे. जनरेटर नहीं है, कैमरा नहीं है और कुछ भी सर्विस नहीं है, पानी भी नहीं है.
पाण्याचा टँकरची येतात, BMCचं पाणी नाही येते आम्हाला.
अभी भी मैं बोल रहा हूँ, अभी तुम नहाओगे, खाओ, पानी पियो, पानी के बाल जाएगा, बाल बाल जरा पानी पियो पियो, घर में जो जाओगे बाल जा रहा है, आप जाके देख लो एक बार.
नाही, टँकर येतात तेव्हा आम्हाला पाणी येतं वरती.
तो यही रिक्वेस्ट है, बिल्डर से भी यही बोलूँगा कि जो भी सुविधा है आप यहाँ पे उपलब्ध कर दीजिए बस, और आपसे कोई गुंजाइश नहीं है. आपने दिया 42 माले की बहुत बड़ी मेहरबानी आपकी, गरीब लोग को दिया है, आसरा दिया है.
यहाँ के सोसाइटी के मेंबर जो है वो कहाँ पे है?
अपने घर पे रह गए शायद से, मुझे ऐसा लग रहा है. और जब यहाँ पे शिफ्टिंग हो गए तो उन लोग तो नहीं है यहाँ पे फिलहाल, तो हम लोग ही है, अभी हम लोग ही बात कर रहे हैं बस, और कुछ नहीं.
काल 12/8/2024 ह्या ठिकाणी आज आपण आलेलो आहे कस्तुरबा हॉस्पिटलच्या समोर. ह्या ठिकाणी काल एक अतिशय वाईट घटना घडले. नक्की तो प्रकार काय होता, तर आपल्यासोबत ज्यांच्याबरोबर जी घटना घडलेली आहे त्यांचे हे भाचे आहेत. आपण प्रत्यक्षात त्यांचं मत काय ते जाणून घेऊया.
माझं नाव नरेश आहे. माझा मामा होता तो, त्यांचं नाव आहे ना श्याम भोजे होता. त्यांची डेथ झाली आहे लिफ्टमुळे. ते काय झालं होतं, लिफ्टमध्ये 3:10ला लाईट गेली, लाईट जाऊन गेली होती आणि लिफ्ट अटकली. लिफ्ट अटकली, अटकून अटकून खाली आली. खाली आली नंतर आहे ना आम्ही त्याची सास फुलायला लागले लिफ्टमधून. ते आम्ही घेऊन त्याला कस्तुरबाला घेऊन गेले. कस्तुरबावरून आम्ही कस्तुरबाला आम्हाला डॉक्टरनी सांगितलं की तुम्ही नायरला जावा, ते इमर्जन्सी आहे. ते नायरला आम्ही जाताना त्यांची डेथ झाली आहे. हां, ते कारण ते मेन प्रॉब्लेम ते लिफ्टचाच होता आमचा, ते लिफ्टमुळेच झालं आहे सगळं.
FIR वगैरे काय झाला का कोणावरती?
नाही, कायच FIR police शासनावरून कायच नाही झालं आहे. तुम्ही त्याच्यावर आम्हाला कारवाई करायला पाहिजे.
कोणावरती कारवाई झाली पाहिजे असं आपलं मत आहे?
ते लिफ्टचे जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांच्यावर, कारण लिफ्ट आहे कुठली कंपनीचे ते माहीत नाही.
आम्हाला बिल्डरशी आम्हाला काय त्रास नाही. आम्हाला जी जे कामं करतात ना लिफ्टची, हे जे आम्हाला त्यांच्याशी त्रास आहे आम्हाला.
लिफ्ट, हां, ते जे लिफ्ट आहे त्यांच्यावर आम्हाला कारवाई करायला पाहिजे.
आम्हाला बिल्डरशी आम्हाला काय त्रास नाही.
जे कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, लिफ्टची कंपनी कुठली लावली, ते लिफ्टचाच प्रॉब्लेम होता.
या इमारतीचा विकासक कोण आहे? सोसायटीच्या संदर्भात कोण आहे?
ओमकार डेव्हलपर आहे.
सोसायटी Omkar developer society.
सोसायटी आहे, आमचे मेंबर आहे, आमच्या कमिटीचे मेंबर आहे.
मेंबर ते ऑफिसमध्ये येतात की नाही कोण?
ते आता सध्या मला माहीत नाही ते ऑफिसमध्ये येतात की नाही येतात, ते आम्ही डेली बघायला येत नाही, आम्ही जॉबला जातात.
या ठिकाणी आपल्यासोबत हरियाण मॅडम आहेत. नक्की काय आहे आपण त्यांचं मत जाणून घेऊया.
रहिवासी यांचं. मी पुष्पा हरियाणा आहे. काल इथे एक अत्यंत दुर्घटना झाली, म्हणजे नाव काय आता मला लक्षात नाही त्यांचं, श्याम भोजियाबाईंचं काहीतरी लिफ्टमध्ये रात्री 2 की 3 वाजता येत असताना ती लिफ्ट बंद पडली आणि त्यांचं घाबरून त्यामुळे निधन झालेलं आहे.
श्याम भोजे.
तर हे निधन जे झालं आहे तर मला तरी असं वाटतं की हे खरोखर डेव्हलपरच्या चुकीमुळे झालेलं आहे, हे मला तरी असं वाटतंय.
रात्री.
कारण जिथे जो डेव्हलपर असतो तो ते लिफ्ट मेंटेन करतो. जर तिथे लाईट गेली तर तिथे तुम्हाला जनरेटर अवेलेबल असलं पाहिजे. आणि मला हे कळाल्यानंतर मी काल त्या लोकांसोबत, ह्या दादांना माहीत असेल, हे त्यांच्या फॅमिलीतले, मी 3 वाजेपर्यंत नायर हॉस्पिटलला होते. त्यानंतर मी पोलीस स्टेशनला जाऊन पाचे साहेबांना भेटलं की पोलीस स्टेशन यांना सहकार्य करत नाही आहे, म्हणून मी यांना डेड बॉडी काढण्यासाठी यांना विचारलं की तुम्हाला बॉडी हवी का, नाहीतर आपण ती थांबवली पण असते की पूर्ण निर्णय झाला पाहिजे. पण त्यांना बडोद्याला न्यायची होती बॉडी, ते म्हणाले मॅडम आम्हाला घेऊन द्या. मी यांच्यासोबत पोलीस स्टेशनला जाऊन पाचे साहेबांना सांगितलं की हा मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण हा मृत्यू आकस्मिक मृत्यू झालेला आहे. आणि ती म्हणजे कुठल्या हॉस्पिटलला नेलं तुम्ही आधी त्यांना?
नाही नाही नाही, कस्तुरबा, कस्तुरबा.
नायर नाही, आधी कस्तुरबाला नेलं, तिकडे एमर्जन्सीमध्ये न घेता त्या व्यक्तीला नायरला पाठवलं आणि ते घाबरल्यामुळे नायरला जाता जाताच त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि तिथे ज्यावेळेस मी पोचले त्यावेळेस मला बऱ्याच कंप्लेंटी कळल्या की इथे लाईट नाही आहे, पाणी नाही आहे आणि बऱ्याच सुविधा म्हणजे बोरिंगचं पाणी आहे.
काय यांना माहिती आहे बघा, रहिवासी आम.
बाकी मला एवढं इथलं माहीत नाही, पण ज्या व्यक्तीचा जीव गेला आहे त्यांच्या घरातली परिस्थिती काल मी त्या नायरमध्ये अक्षरशः बघितली, खूप वाईट परिस्थिती की त्यांच्या घरातला कमवणारा माणूस गेला.
तुमच्या मते काय, ज्यांच्या परिवारामध्ये ही घटना घडली तर त्यांना काय कॉम्पन्सेशन किंवा मदत मिळाली पाहिजे आणि ती कोणाकडून मिळाली पाहिजे?
नक्कीच त्यांना मदत मिळाली पाहिजे. आज एक जीव गेला म्हणजे ते मर्डर आहे, त्यांच्या घरातला कमवणारा माणूस गेलाय, त्यांच्या पूर्ण घराची जबाबदारी त्या डेव्हलपरची आहे की त्याने त्यांना कॉम्पेन्सेशन द्यायला पाहिजे, त्यांच्या मुलाबाळांना सांभाळायला पाहिजे, त्या फॅमिलीला, कारण ती फॅमिली बडोद्यातली आहे, त्यांचा फक्त चावी घ्यायला म्हणून इकडे आले. ह्या घरामध्ये त्यांनी कुठलंही सुख भोगलेलं नाही आहे. ह्या गणपतीमध्ये ते घरामध्ये गणपती बसवणार होते असं मला त्या मृत व्यक्तीच्या मुलाने सांगितलं की आम्ही गणपती बसवणार होतो आणि नंतर राहायला येणार होतो.
हो.
म्हणजे ह्या डेव्हलपरने जे पण काय केलं आहे त्याचा मोबदला त्यांना मिळाला पाहिजे. त्यांचा गेलेला जीव परत येणार नाही आहे, पण इतर दुसऱ्या कोणावरही अशी घटना होता कामा नये. म्हणून डेव्हलपरला आम्हाला सांगणं आहे की त्यांचं जे पण का असेल ती सगळी जबाबदारी तुझी तू कर आणि पोलीस स्टेशनला आम्ही स्वतः सगळ्यांच्या तक्रारी घेणार आहोत रायटिंगमध्ये आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून डेव्हलपरच्या विरोधात कारवाई करायला आम्ही स्वतः पुढे याच्यामध्ये हस्तक्षेप करणार आहे.
आपल्यासोबत ह्या ठिकाणी इकडचे जे रहिवासी आहेत ते सत्य परिस्थिती काय आहे ते आपल्याला सांगतील.
हां, मी निलेश पहिलकर बोलतो आहे. आता इथे बिल्डरने पजेशन दिलेलं आहे, पण सुविधा दिलेल्या नाही आहेत अजूनपर्यंत. म्हणजे पाण्याची व्यवस्था नाही आहे, पाणी टँकरचं देण्यात येतं, टायमिंग नाही आहे पाण्याचं, काही नाही आहे, मीटर बसवण्यात आलेलं नाही आहे, लाईट कधी जाते, लिफ्टचं प्रॉब्लेम होतं, जनरेटर नाही आहे, म्हणजे असं सगळ्या गोष्टीचा प्रॉब्लेम आहे. आता मलासुद्धा झालं 1.5 महिना झाला इकडे येऊन, पण इथं कुठल्याही गोष्टीची सुविधा नाही आहे. नाही बिल्डिंगचा एंट्रन्स आहे, एंट्रन्स पण दुसऱ्याच्या दुकानातनं देण्यात आलेला आहे. जाण्या येण्याची व्यवस्था नाही आहे, लिफ्ट व्यवस्थित चालत नाही आहे आणि बिल्डरने ठेवलेले जे आहेत सिक्युरिटी ते त्यांच्या प्रमाणे ते सगळ्या गोष्टी करतात आहे. लिफ्ट पण ते जेव्हा स्टार्ट करणार तेव्हा स्टार्ट होणार, त्यांना जायचं असेल वर तर ते जाणार, नाहीतर इतर लोकांना सगळ्या गोष्टीचा त्रास आहे इकडे.
ह्या ठिकाणी नक्की तुमचं म्हणणं काय आहे की मुंबईमध्ये अशाच प्रकारचे जे डेव्हलपर असतात ते जे आपल्या रहिवाशांना का नाही भूलथापांना आपले रहिवासी पडतात आणि चाव्या घेतात, परंतु विकासक हे कोणत्याही प्रकारची ते जबाबदारी उचलत नाहीत. त्या संदर्भात आपलं काय विकासकावरती काय आहे का म्हणणं?
आता पहिली गोष्ट कसं आहे की इथे असणारी आमची जुनी कमिटी आहे, कमिटीने लोकांना चाव्या घेण्यासाठी प्रोत्साहित केलं की बिल्डरने ताबा देण्यात आलं, चाव्या घ्या, तुम्हाला सगळ्या सुविधा आहेत, पण त्या सुविधा काही देण्यात आल्या नाही आहेत.
ही इमारत किती मजली आणि इथे किती कुटुंब राहतात?
इथे आता ही 42 माळ्याचा टावर आहे आणि कमीत कमी 504 रूम्स आहेत.
खरोखरच आपण बघितलं तर मुंबई शहरामध्ये असे जे प्रकल्प सुरू होतात, या प्रकल्पामध्ये जे घराचे जे मालक असतात त्यांना हे विकासक कोणतीही सुविधा देत नाही. मग अशा प्रकारे लिफ्ट बंद पडून त्यामध्ये मग असा निष्पाप जीव जातो. भविष्यात अशा प्रकारच्या घटना मुंबई शहरामध्ये कोणत्याही ठिकाणी होऊ नये म्हणून विकासकावरती पोलीस मार्फत कोणती ना कोणती सक्तीची कारवाई झाली पाहिजे असे इकडच्या रहिवाशांचं मत आहे. राजेश शिंदे, 24 Divya Maharashtra news, Mumbai.